20 वर्षानंतर एकत्र आले माजी विद्यार्थी, जागृत झाल्या मनातील भावना, एकमेकांचे ऋणानुबंध पुनश्च एकदा वृद्धिंगत झाले. लोकमान्य अर्थात भाई किशनराव देशमुख महाविद्यालयात शनिवारी 1 जून 2024 रोजी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वर्गीय भाई किशनराव देशमुख यांच्या प्रतिमेचं पूजन करून राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीताने सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा, सचिव, प्राचार्य, माजी विद्यार्थी संघ यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी 20 वर्षापूर्वी महाविद्यालयात शिक्षण घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी हजेरी लावली होती. यामुळे एक मोठा उत्साह या ठिकाणी दिसून येत होता. या महाविद्यालयात शिकून गेलेले विद्यार्थी हे मोठमोठ्या पदावरती कार्यरत असले तरीही त्यांच्या मनामध्ये मात्र या महाविद्यालयासंदर्भात काय भावना आहेत हे त्यांनी महावार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केले आहेत.
आणि 1991ला पुढं शिक्षण कसं घ्यायचं त्याची मला खूप अडचण होती, कारण मला कुठलीही परंपरा नव्हती. ना मला आर्थिक परंपरा नव्हती, ना मला राजकीय परंपरा नव्हती, ना माझ्याकडे शैक्षणिक परंपरा नव्हती. आणि मग या अशा वेळेस मी एक टाइम जेवायची माझी परिस्थिती नसताना सुद्धा पुढचं शिक्षण घ्यायचं कसं हा प्रश्न माझ्यासमोर होता. माझी परिस्थिती अशी होती की मी 12वीच्या परीक्षेला 21 अपेक्षित संच जो असतो नवनीत, तो मी घेण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते. मला शेवाळे सरांनी बोलवलं. मी शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी होतो आणि मग शेवाळे सरांनी बोलवलं आणि सांगितलं की गोणे, तू बाहेर जायचं नाही, माझ्याकडे जे पुस्तक विक्रेते येतात ते पुस्तक विक्रेते मला एक संच देतात, त्याच्यातली काही पुस्तक मी तुम्हाला देतो असं सांगितलंय. आणि नवरकेले सरांच्या कॅबिनमधून नवरकेले सरांना सांगून पुस्तक घेऊन आले आणि त्याच्यावर अभ्यास करून मी 12 पास झाला विद्यार्थी. यापुढे शिक्षण घेत असताना मराठी शिकवत असताना तगडपल्लेवार सर आहेत, हिंदी जमादार सर शिकवत होते, माझं जॉग्राफी होतं धनेश्वर सर, जे के वाघमारे सर यांनी मला शिकवलं. माझं 12वीला अर्थशास्त्र होतं. अर्थशास्त्र शिकवताना शिंदे सर सांगायचे, मागणी आणि पुरवठ्याचा एक कुठला तर सिद्धांत होता, ते सिद्धांत सांगायचे आणि सांगायचे की भज्याची गरज कधी पडते, भजे ठरलं होतं, भजे हे ठरलेलं होतं. आणि मग सांगायचे की सर भज्याची गरज आहे पण मागणी कधी होते, तुम्हाला ज्यावेळेस भज्याची भूक लागते किंवा भूक लागते आणि भज्याची गरज पडते तेव्हा मागणी केली जाते आणि मग पुरवठा केला जातो. हा मागणी आणि पुरवठ्याचा सिद्धांत सरांनी शिकवला आणि त्यामधून आम्ही घडत गेलेलो आहोत.
मला सन्मानाने सांगायला वाटतंय की मी या विद्यार्थ्याचा विद्यार्थी आहे. मला याचा सार्थ अभिमान आहे, मला महाविद्यालयाचा अभिमान आहे. मी या महाविद्यालयाचं काही देणं लागतो. यावेळी मला असं सांगावं वाटतं की माझ्या ज्या गुरूंनी मला आतापर्यंत उभं केलेलं आहे, घडवलेलं आहे, इथपर्यंत आणलेलं आहे आणि मग हे करत असताना या महाविद्यालयासाठी आपण काहीतरी करणं आवश्यक आहे. मी मुद्दाम सांगू इच्छितो की या महाविद्यालयातून जर मला नवनीत मिळालं असतं, कदाचित अपेक्षित नवनीत मिळालं असतं कदाचित, तर मी 12वी पास झालो नसतो. जर मी 12वी पास झालो नसतो तर पुढे मी शिक्षण घेऊ शकलो नसतो आणि मी इथं उभं राहू शकलो नसतो. म्हणजे मला हे सांगायचं की मला इथं उभं करण्याचं काम, मला इथं उभं टाकण्याची हिंमत मला माझ्या सरांनी दिलेली आहे.
तळागाळातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम केलं. कारण इथं जर विद्यालय झालं नसतं तर मी आज तुमच्या पुढे वकील म्हणून उभा राहिलो नसतो.
तगडपल्लेवार सरांची रसाळ वाणी, ते शब्द आजही कानामध्ये घुमतात. माळवदकर मॅडम, डोळे हे जुलमी गडे मॅडम, तुम्ही शिकवलेली कविता मला आज पण आठवते. विभोते सरांनी शिकवलेली शहादत ही कहाणी सर मला आज पण आठवते.
मी भुरे यज्ञजिता शहाजीराव. माझं आता सध्याची पोस्ट आहे ज्युनियर लेक्चरर, जिजामाता उच्च माध्यमिक आश्रमशाळा, हस्सापूर. मी भाई किशनराव देशमुख महाविद्यालयातील विद्यार्थिनी आहे आणि या महाविद्यालयातील माझा अनुभव फारच उत्कृष्ट आहे. या महाविद्यालयात प्रवेश घेतल्यानंतर असं वाटलंच नव्हतं की इथला सगळा प्राध्यापक वर्ग यांच्याशी आपण एवढं नातं आपलं जवळचं होईल असं कधी वाटलंच नाही. पण फार कमी वेळामध्ये इथल्या सगळ्या प्राध्यापकांशी, इथल्या सगळ्या वातावरणाशी आम्ही सरळ त्यांच्यामध्ये मिक्स होऊन गेलो आणि कधीही कुठल्या प्रकारचा दबाव आमच्यावर आला नाही आणि हसत खेळत असं वातावरण होतं सगळं.
नमस्कार, मी doctor Shraddha Ashokrao Patil, MA B.Ed, PhD Hindi आणि डबल PG म्हटलं तर मी भूगोल विषयात केलेली आहे. सध्या मी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे उदगीरमध्ये आणि या कर्मभूमीमध्येच म्हणजे लोकमान्य कॉलेज जो होता तिथूनच आम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. म्हणजे बीजारोपण आमच्यामध्ये इथल्या पूर्ण शिक्षकांनी, लेक्चर लोकांनी आम्हाला घातलेले आणि त्या आत्मविश्वासावर आज या पदावरती आम्ही कार्यरत आहे.
कसा राहिलेला इथला अनुभव आणि आज काय प्राऊड फील होत आहे आपल्या महाविद्यालयात?
सुरुवातीला आम्ही यायचो त्यावेळेस एक जबरदस्ती कॉलेजला यायचो आणि आज आम्ही ओढीने, आज मेळावा आहे तर स्वतःहून ओढीने आलो. म्हणजे या दोन्हीतला अंतर, या काळातला अंतर म्हणजे एक आत्मविश्वास, हा सर्वात मोठा आत्मविश्वास इथल्या कॉलेजच्या लेक्चरांनी आम्हाला दिला. त्यामध्ये विभूते सर आहेत, वचाटे सर आहेत, संगीता तोडकर मॅडम जे होत्या त्या आहेत आणि मराठीचे तगड पल्लेवार सर वगैरे, म्हणजे बाकी सगळे लेक्चरर्स इथल्या सर्वांचे आम्हाला घडवण्यामध्ये जो त्यांनी एक एक क्षण घातलेला आहे आणि तो आत्मविश्वास आज आम्ही उभे राहण्यामध्ये आणि आज पुढं स्वतःला येण्यामध्ये करतो.
नमस्कार, मी विनोद गणपतराव नीला. मी वकिली व्यवसाय करतो व पत्रकारिता क्षेत्रात व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो. माझं शिक्षण, पदवीचं शिक्षण पूर्वाश्रमीचे लोकमान्य महाविद्यालय व आताचे भाई किशनराव देशमुख येथे पूर्ण झालेलं आहे. या कॉलेजमधून मला जी शैक्षणिक, सामाजिक शिदोरी मिळाली आहे त्याचा उपयोग मला माझ्या पूर्ण आयुष्यात होत आहे व त्याच जोरावर मी पत्रकारिता क्षेत्र, सामाजिक क्षेत्रात व वकील व्यवसायात काम करीत आहे. त्यामुळं मला माझ्या कॉलेजचा अभिमान आहे. धन्यवाद.
नमस्कार, सतीश पांचाळ. मी मुंबई येथे सिनेश्रेष्ठामध्ये कला दिग्दर्शक म्हणून काम करतो आहे. सांगायचा उद्देश हाच की आज मुंबईहून आलो आहे तो माझ्या मायदेशी आणि माझ्या कर्मभूमीमध्ये जिथं मी शिकलो आहे. ॲक्च्युली कर्मभूमी आत्ताची माझी मुंबई आहे, पण मी जिथं लहानाचा मोठा झालो तिथं मी विज्ञान जत्ता, साक्षरता अभियान किंवा अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याच्यामध्ये पथनाट्य, एकांकिका करून इथपर्यंत हा प्रवास करून मी मुंबई गाठलेली आहे. आणि याचं पूर्ण श्रेय जे आहे लोकमान्य कॉलेज यांना, माझ्या कॉलेजला जात आहे. आणि जर या कॉलेजमध्ये मी शिकलो नसतो तर कदाचित मी मुंबईपर्यंत पोहोचलो नसतो. इथला अनुभव, प्राध्यापकाचा अनुभव याच्यामुळं मी आज मुंबईला पोहोचलो आहे आणि मराठी सिनेक्षेत्रामध्ये एक चांगला नावाजलेला कला दिग्दर्शक म्हणून माझं नाव आहे. आणि त्याबरोबर माझी कलाकृती जय मल्हार, बाळूमामा, गाथा नवनाथाची, अँटीवर, महानायक आंबेडकर अशा भरपूर सिरियल आणि फिल्म माझ्या नावावर आहेत. हे फक्त फक्त आणि फक्त लोकमान्य कॉलेजमुळं घडलं. Thank you.
माझं नाव तानाजी उत्तम गोंड. 2004 ते 2007 या 3 वर्षामध्ये मी लोकमान्य महाविद्यालयाचा विद्यार्थी होतो. लोकमान्य महाविद्यालयामध्ये पदवीचं शिक्षण घेतल्यानंतर मी DBM, MBA, त्यानंतर LLB, MSW या पदव्या घेतल्या आणि केवळ लोकमान्य महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतल्यामुळे मी NSSचा विद्यार्थी प्रतिनिधी असल्यामुळे एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड होती आणि या आवडीमुळेच मी माझ्या क्षेत्रामध्ये पुढे पुढे जाऊ शकलो. मी सध्या मुंबई येथे कॉर्पोरेट ऑफिसमध्ये, आमच्या समता ग्रुप ऑफ कंपनीजमध्ये कॉर्पोरेट ऑफिसमध्ये senior manager HR and administration आहे. मी एक साधा ऑफिसर म्हणून 10 वर्षापूर्वी जॉईन झालो होतो, पण लोकमान्य महाविद्यालयाच्या शिकवणीमुळं आणि इथल्या प्रेरणेमुळं आणि मार्गदर्शनामुळं मी उत्तरोत्तर प्रगती केली आणि समाजासाठी कम्युनिटी डेव्हलपमेंटमध्ये आम्ही खूप चांगलं काम केलं आणि पुन्हा भविष्यातसुद्धा आम्ही हे काम असंच सुरू ठेवू हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि लोकमान्य महाविद्यालयाचे आभार मानतो. Thank you.
या महाविद्यालयामध्ये आज या मोठ्या पदापर्यंत पोहोचलेलो आहे, कारण लोकमान्य महाविद्यालय चाकूर येथे मी 1992-93पासून ते 96-97पर्यंत शिक्षण घेतलेलं आहे. या उच्च शिक्षण मिळाल्यामुळं मी आज सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम करत आहे. याबद्दल या कॉलेजचे विशेष आभार मानतो.
या महाविद्यालयात शिकल्यामुळं मला एक माणुसकीची जाणीव म्हणून एक वकिली व्यवसायामध्ये बऱ्याच जणांना ज्या लोकांची पैसे द्यायचे ऐपत नाही त्यांचे काम मी विधी सेवा समितीमार्फत एक मागच्या 5 वर्षापासून करत आहे.
मी मनोहर उमाकांत कुसनुरे, 2004 ते 2007च्या बॅचचा विद्यार्थी, याच महाविद्यालयात शिकलेलो आहे. मी सध्या स्वतः बिझनेस करतो फायर अँड सेफ्टीचा आणि एका कंपनीमध्ये व्हाईस प्रेसिडेंट या नावाने आहे. पुणे येथे कार्यरत आहे. मागच्या 13 वर्षापासून मी राष्ट्राच्या जडणघडणीमध्ये माझा खारीचा वाटा आहे असं मी समजतो, कारण की लोकांना सुरक्षितता पोहोचणे व लोकांचा जीव कसा वाचावा यामध्ये मी पूर्ण 13 वर्षापासून काम करत आहे. आग लागल्यानंतर काय प्रिकॉशन घ्यावे लागतात हे मला ह्या महाविद्यालयानेच घडवलेलं आहे. त्याबद्दल मी या महाविद्यालयाचा ऋणी आहे. धन्यवाद.
मी शिवानंद महालिंगे. सध्या मी औरंगाबाद येथे रिजनल मॅनेजर या पदावर आहे, जे की अजंता फार्माचं एक सोशल ॲक्टिव्हिटी चालते समता फाउंडेशन या नावाने. गेल्या 12 वर्षापासून मी या ठिकाणी लोकांची सेवा करण्याचं काम करतो आणि महाविद्यालय, लोकमान्य महाविद्यालय हे माझ्यासाठी एक टर्निंग पॉईंट होता. इथले प्राध्यापक वृंद असेल किंवा सर्व पूर्ण स्टाफ, प्राचार्य असतील, यांनी खूप काही या महाविद्यालयानं मला दिलं. त्याच्यामुळं मला औरंगाबादसारख्या ठिकाणी जाऊन मी आज लोकांची सेवा करतोय.
नमस्कार, मी रमेश गिरखे. या महाविद्यालयातून BComपर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे. शिक्षण हा भाग वेगळा आहे आणि चढ उतारांना समोर कसं जायचं हा भाग वेगळा आहे. या महाविद्यालयातून मला या सगळ्या अडचणींना कसं तोंड द्यायचं असं बरंच शिक्षण मिळालेलं आहे, समाजातूनही मिळालेलं आहे. कॉलेज जीवनाबद्दल मंगेश पाडगावकर असं म्हणतात की दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. मित्रांनो, म्हणजेच कुठलाही विचार न करता कॉलेज जीवन जे आहे ते अतिशय आनंदाने जगायचं असतं, आनंदात झुलायचं असतं, आनंदात फुलायचं असतं, कुठल्याही परिणामाची पर्वा करायची नाही, अशा पद्धतीचे गीत आहे. मला वाटतं मंगेश पाडगावकरांचे हे शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत. अगदी तसंच मंगेश पाडगावकर असंही म्हणतात की मी न घेतले तरी मिळाले, कधी कुणी जे घेऊ नये तोही दिल्याविन the less सारे, कधी कुणी जे देऊ नये. आणि म्हणूनच या कॉलेजकडून मी काय घेतलंय आणि या कॉलेजने मला काय दिलंय हे शब्दात सांगणं शक्य नाही. धन्यवाद.
मी आपल्या न्यूज चॅनलचा आभार व्यक्त करतो की त्यांनी भाई किशनराव देशमुख स्नेह विद्यार्थी स्नेह मेळाव्यात आपण इथे येऊन आमच्या सगळ्यांचे जे सुंदर सुंदर क्षण आहेत ते आपल्या मोबाईलद्वारे कॅप्चर केलं, त्याबद्दल पहिलं आपलं आभार आणि कौतुक. आणि इथला माझा अनुभव म्हणलं तर एकदम सुंदर अनुभव आहे.
कारण की जीवाला लागणाऱ्यासारखे म्हणजे जीवाला जीव देणारे असे मित्र भेटले, भाऊ भेटले. आणि 2007 ते 2010च्या कार्यकाळामध्ये मी इथं होतो. मी क्रिकेट क्षेत्रातला एक खेळाडू आहे, राजकारणातला आता सध्याचा एक नगरसेवक आहे, युवक शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष आहे. राजकीय जीवनात असो या कसं बी असो, म्हणजे आज त्यांनी मला बोलवलं तर मी इथं आलो, म्हणजे ह्या कॉलेजवर माझा किती प्रेम आहे ह्याच्यावरच म्हणजे तुम्ही समजून जावा की ह्या शाळा मला कॉलेजने काय काय दिलं आहे. आणि नक्कीच आदरणीय रिटायर्ड आपले धोंडगे सर असू द्या, बेदरे सर असू द्या, विभूती सर असू द्या आणि सगळे जमादार सर, सगळे म्हणजे एवढं म्हणजे आम्हाला मुलासारखे इथं जपले त्यांनी आणि आम्हाला जिथं समस्या होत्या त्यांनी आमचे म्हणजे अभ्यासातून करून घेतलं. आणि आज आम्ही ज्या काही सक्सेसवर आहोत तर नक्कीच ह्या कॉलेजचा एक मोठा योगदान आहे मी असं समजतो स्वतःला. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन देऊन इथं मी माझी माझी डिग्री कंप्लीट केली BComची आणि एवढे सुंदर असे शिक्षक, सुंदर असे भावासारखे मित्र भेटले, त्याबद्दल मी अल्लाला, देवाला, गॉडला असं खूप खूप आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी डॉक्टर हनुमान किशनराव सुरनर, मुक्काम मालगरवाडी, तालुका चाकूर येथील छोट्याशा खेडेगावामधून लोकमान्य महाविद्यालय चाकूर येथे मी प्रवेश 1993 साली घेतला. त्यानंतर 2004पर्यंत पाचवी ते ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण या ठिकाणी घेतलं. अगदी तळागाळातून असलेला विद्यार्थी, ज्याचं घरी शून्य असं वातावरण शिक्षणाचं, आणि आता मी पुणे येथील मावळ तालुक्यातील आमदार प्रकाश देवडे माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी उपप्राचार्य पदावर कार्य करत आहे. आणि यामध्ये सर्वात सिंहाचा वाटा आधी अगोदरचं जुनं नाव लोकमान्य महाविद्यालय ते भाई किशनराव देशमुख या कॉलेजच्या माध्यमिक शिक्षणापासून ते ग्रॅज्युएशनच्या डिग्रीपर्यंत सर्व शिक्षकांचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन मला लाभलं आणि त्या मार्गदर्शनाच्या जोरावरती मी पुणे येथे आज उपप्राचार्य पदावरती काम करतो.
मी बलराज तुळशीराम गोरे. प्रथमतः एक छोटंसं स्वप्न घेऊन शिक्षणाचं आपल्याला आयुष्य घडवण्यासाठी उदरनिर्वाहाचं साधन काय बनवता येईल का या हेतून मी या ठिकाणी कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि माझे गुरु आदरणीय श्रीयुत राजेंद्र कुलकर्णी सर यांनी मला वाणिज्य शाखेसाठी प्रवेश दिला. खरं तर माझ्या आयुष्याचा कायापालट माझ्या आदरणीय गुरुवर्यांनी राजेंद्र कुलकर्णी सरांनी केलं. ज्यावेळी विद्यार्थी शिक्षकांच्या समोर येतो, त्यांनी विद्यार्थ्यामध्ये काय लपलेलं आहे, त्यांनी मला ज्यावेळेस पहिली वेळ भेट झाली त्यावेळेला त्यांनी मला समोर उभं राहून तुझी इच्छा काय आहे? सर, मला उदरनिर्वाहासाठी छोटासा जॉबची गरज आहे, माझी परिस्थिती साधारण आहे, हे ज्यावेळेस मी सांगितलं त्यावेळी त्यांनी तुझं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे, तू या ठिकाणी विश्वासानं या ठिकाणी ये. आणि माझ्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्यातले जे सुप्त गुण आहेत हे गुरुजनांनी ओळखण्याची खरी कला या लोकमान्य महाविद्यालयातील प्राध्यापकामध्ये होती. त्यांनी या वाणिज्य शाखेमधून माझ्यासाठी पूर्ण वेळ जितका माझ्यातल्या गुणासाठी देता येईल तेवढा देऊन वाणिज्य शाखेमधून मला द्वितीय क्रमांकापर्यंत नेण्याचं काम त्यांच्या सहकार्यामुळे झालं. त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्यामुळेच मी आज या ठिकाणी उभा आहे. जे माझं आयुष्य आहे ते आदरणीय श्री कुलकर्णी सरांमुळे घडलेलं आहे. धन्यवाद.
एकूणच माजी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये महाविद्यालयाविषयी आपुलकी, जिव्हाळा कायम असल्याचं दिसून येत आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, महावार्ता न्यूज, चाकूर.